सांगली बेडग वडी रोड व समडोळी रोड अनेक वर्षापासून कचऱ्याचा डोंगर, दुर्गंधी, डोळ्याला भंगाळ वाटणारा परिसर आज कायापालट होऊन सर्वांच्या नजरा आपल्याकडे वेधून घेत आहे. ही किमया नव्हे तर हे होते सांगली मिरज कुपवाड महापालिकेचा मनापासून केलेल्या प्रयत्नाचे फळ होय. आजूबाजूच्या पंचक्रोशीतील गावांनी या कचऱ्याबाबत अनेक तीव्र आंदोलने, मोर्चे, जन आंदोलने करून आगडोंब उसळलेला होता. आज याच गावातील लोक प्रशासनाचा अजोड कामगिरीचे तोंड भरून कौतुक करून मान सन्मान देऊन हे केलेल्या मेकओव्हरबद्दल धन्यवाद देत आहेत. कधी काळी या कचऱ्याचा डोंगर पाहून नाक मुरडणारे आज सचिव देवराई पाहून मनोमनी आनंदित होत आहे. सफाई कामगार ते प्रशासन प्रमुख या सर्वांनी केलेल्या मनापासूनचे प्रयत्न होते. हा गोवर्धन उचलण्यासाठी अनेक जणांचे हात लागले आहेत. सफाई कामगार ते कुटुंब प्रमुख आयुक्त म्हणून यांनी मनापासून हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. यामध्ये तत्कालीन आयुक्त नितीन कापडणीस यांनी सुरुवात करून माननीय सुनील पवार यांनी देखील प्रकल्प पूर्ण होण्यासाठी चांगले काम केले आहे. बेडग रोड कचरा डेपो येथे जून कचरा तीन लाख तेरा हजार आठशे एकवीस एम टी, समडोळी रोड येथील कचरा डेपोवरील सहा लाख पासष्ट हजार दोनशे चौऱ्याऐंशी एम टी, एकूण नऊ लाख एकोणऐंशी एकशे पाच एम टी जून कचरा मुक्त परिसर झाला आहे. आता जबाबदारी मोठी आणि महत्त्वाची समजून शुभम गुप्ता आयुक्त यांनी कचरामुक्त झालेल्या जागा, त्यावर दैनंदिन गोळा होणारा कचऱ्यावर प्रक्रिया करण्याकरिता नवीन प्रकल्प उभा करण्यासाठी प्रयत्न चालू केले. वेळेत कार्यरत होईल असे नियोजन देखील केले आहे. टाइम बॉन्ड प्रोग्राम निश्चित करून काम चालू केले आहे. यश नक्की येणार, पण साथ नागरिकांची असावी अशी अपेक्षा देखील व्यक्त केली आहे. नागरिकांनी आपला कचरा हा दोन भागात ओला आणि सुका देणे इतकेच काम असणार आहे. त्यानंतर प्रशासन आपले पुढील कामकाज करणार आहे. जून दोन हजार चोवीस पासून प्रकल्प कार्यरत होऊन दैनंदिन कचरा देखील मार्गी लागणार आहे. बांधकाम व पाडकाम कचरा प्रक्रिया प्रकल्प तसेच मृत जनावर cremator, dog pond, weed to wealth असे विविध प्रकल्प प्रस्तावित करण्यात येत असून कचरामुक्त शहर म्हणून सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका नावारूपाला येणार आहे. त्या साथ असणार आहे ती सर्व सांगली मिरज आणि कुपवाडमधील सुज्ञ नागरिकांची.